काकांना पंप हवा होता सायकलीला हवा मारायला, पळत घरातला येऊन पंप घेऊन गेलाय. नाही असं म्हटलं नाही. वयस्कर आहेत काका ते. सायकल त्यांची ती काय तिथे बाहेर गेटच्या बाहेर उभी आहे. चल ठेव आता आतमध्ये पंप तो. ऐ आणि इकडे इकडे आण. तुझ्या सायकलीत हवा आहे शरू, नको मारूस. इकडे आण पंप तो. झाडाच्या पपई पिकलेल्या आहेत, काढूया. दोन तरी छान झाले तर. अरे बापरे, इथं पण झाली, पण एक दोन दिवसांनी काढता येईल. चांगली अगदी पिवळी पिवळी झाली. उडतोय रे.
नाही.
शाळेमध्ये उद्या क्राफ्ट आहे. हे पेपर घरी गोटी पेपर घरी दिलेले आहेत करायला. काय ना काय घर बनवलेलं आहे, बेडूक बनवलेलं आहे. पण त्याचं मत हा बेडूक उडत कसा नाही, हा बघ उडतोय.
अरे मम्मा, ते मम्मा ते पिंक वाला ते पेपर कुठं आहे?
तू त्याची घडी विस्कटतोय बाळा, त्याच्यामुळे हाय की नाही ते मला माहित नाही.
कुठं आहे?
तू खाली कुठे ठेवलेत का बघ. हे बघ, हे बघ इथे, हे बघ इथे, इथे. आणि चल आता आंघोळ कर, चल नंतर बनवूया त्याचं ते.
त्याचं काहीतरी बनवायला काय ते काय काय काय
घामाने कसं झालंय बघ. चल आंघोळ कर आता. आंघोळ करून नंतर मग दुपारी बनवूया. की आज माऊ येणार आहे ना, माऊ रात्री तुला बनवून देईल.
नाही, तू कर.
माऊ बनवून दे. आता काय नाही सकाळ सकाळी आता.
माऊला काय ते माऊ म्हणून
ए माऊला काय येते म्हणजे उगीच ती बारावी पर्यंत गेली काय न करता.
काय मी म्हणजे माझी मम्मी आज डोनट्स बनवायला लागली मला खाण्यासाठी, म्हणून आता मम्मी मैदा आणलेला आहे.
हॅलो नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागे माझ्या ताज्या ताज्या झाडावरच्या सकाळी काढलेल्या पपया दिसत असतील. आणि इथे आणलेले मी डोनट्स बनवण्यासाठी मैद्याचं पीठ, कारण शर्विल बरेच दिवस झाला डोनट्स मागतोय आणि आज डोनट्सची ऑर्डर सुद्धा आहे. मागे एक दोन वेळा ऑर्डर्स होती तेव्हा बनवून दिले होते, त्यावेळेस खाल्लेले आहे त्यांनी आणि आत्ता सुद्धा त्याला हवेत आणि ऑर्डर सुद्धा आहे, म्हणून म्हटलं आज बनवावे डोनट्स. शिवाय आज सगळं सामान घेऊन सानू येणार आहे संध्याकाळी. जे अकरा बारावीचे दोन वर्ष होते ते पूर्ण झालेले आहे. मिस्टर गेलेले तर आज तिला आणायला, संध्याकाळी ती येईल आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ती दिसेलच. तर चला आता घेते मी डोनट्स बनवायला. इथे घेणार आहे मी डोनट्स बनवायला. डोनट्स बनवण्याच्या अगोदरची जी पूर्वतयारी आहे, म्हणजे लोणी कडवणे वगैरे किंवा इतर जी तयारी आहे साखर बारीक करायची, ती पूर्वतयारी सगळी करून घेते. कारण पूर्वतयारी केली की रेसिपी करायला सोपं जातं, कारण व्हिडिओ करायचा आहे. व्हिडिओ करायचा असल्यामुळे अगोदर जर पूर्वतयारी केली तरच सगळं पटपट होतं, नाही तर पूर्वतयारी नसेल तर मग एक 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 वस्तू गोळा करेपर्यंतच वेळ जातो. मग सगळं सामान इथे मी व्यवस्थित मांडून ठेवते आणि मग कॅमेरा वगैरे लावून व्हिडिओ करणार आहे. कारण डोनटची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे डोनटचं पीठ मळून ठेवलेलं आहे, कारण एक अर्धा तास तरी भिजलं पाहिजे ते. आणि इकडे लावलेलं आहे कुकर, एका साईडला ठेवलेलं आहे दूध गरम करायला. हे बघा, साहेबांनी ऑर्डर सोडली आणि निवांत कार्टून बघत पडले. मदत कोण करणार मला? काय रे, हां, डोनट्स खायचे म्हटल्यावर मदत पण केली पाहिजे ना. सरू, मी नाही काय मग डोनट्सच मिळणार नाहीत. राहू देत मग, देतच नाही. हम्म? माऊ आल्यानंतर माऊला देणार, तुला देणारच नाही. आ
मऊ रात्री
हो, मग रात्रीपर्यंत काय चार दिवस राहतात, चार पाच दिवस राहतात डोनट्स, काय होत नाही त्याला. हे बघा, मस्त कलरफुल डोनट्स आपले तयार झालेले आहेत. हा, दिसायला सुद्धा किती छान दिसतात. हा बघा. ए थांब, ए थांब, ए थांब, अरे थांब रे. हा, उचल उचल, चल खा.
चिकटलं.
खा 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 खा
हे काय लावलेलं?
खा खा खा, खाऊन सांग मला कसं झालेलं आहे ते. कसे झालेले आहेत? छान झालेले आहेत. थांब, हे बघा किती सॉफ्ट आणि मस्त झालेले आहेत डोनट्स. मस्त झालेले ना, सॉफ्ट झालेले आहेत. इकडे इकडे कसे झाले? सॉफ्ट झालेत का? मस्त झालेत ना? दर मस्त आहेत ना? आवडले तुला? हम्म, चलो. सॉफ्ट आणि यम्मी डोनट्स आपले तयार झालेले आहेत. हे बघा, एवढे छान झालेले आहेत ना, मस्त जब्बर. हे बघा, यम्मी आणि कलरफुल डोनट्स आपले तयार झालेले आहे. अगदी पाहता क्षणी खावेसे वाटतात. पहिले पोरीने कलिंगड खाल्ली. माऊ आलेली सामान घेऊन फ्रेश व्हायला गेलेली. हे बघा, रूमच्या चारी बाजूला सामानच सामान, फक्त रूमची एवढी बाजू तेवढी शिल्लक आहे. चारी कोपऱ्यातले सामान ठेवलेलं आहे. उद्या आहे रसमलाई केकची ऑर्डर, त्याच्यासाठी दूध आणलेलं आहे, कारण ह्या दुधाची रसमलाई बनवणार आहे. शिवाय येताना ह्यांनी सगळ्यांसाठी आणलेले भजी पाव, कारण शर्विलला हा भजी पाव प्रचंड आवडतो म्हणून येते वेळेस ते घेऊन आलेले आहेत. छान आहे भजी पाव, सगळं छानच आहे की नाही? आज सगळं गोड गोड सगळं छान छानच आहे खायला, आहे की नाही?
आल्यानंतर सगळे फ्रेश झाले. त्याच्यानंतर सगळ्यांनी एकत्र बसून भजीपाव एन्जॉय केला आणि एका साईडला लावलेला आहे मी डाळ खिचडीचा कुकर आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवायला आलेली आहे, कारण आत्ता दूध गरम करायला ठेवलं तर सगळं आवरून मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग घेणार आहे मी रसमलाई बनवायला. जेवण वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतर मी घेतलेली ही रसमलाई बनवायला. रसमलाईचे गोळे केले, इकडे साखरेचा पाक करायला ठेवलेला आहे आणि एका साईडला मी रसमलाईसाठी जे दूध लागतं म्हणजे रस लागतो तो सुद्धा करून घेतलेला आहे. आणि जेवलेली भांडी वगैरे सगळी ही अशी गोळा करून ठेवलेली आहे. हे एकदा रसमलाईचे गोळे साखरेच्या पाकात टाकले की मग मी भांडी घासायला रिकामी. तर चला, आणि हे दूधसुद्धा थंड करायला ठेवलेलं आहे. तर चला ह्या नोटवरती हा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.